आणि एवढीच प्रार्थना करतो या ठिकाणी आणि आपल्यालाही विनंती करतो की दुष्काळाचं वर्ष आहे, पुढील वर्ष चांगलं पावसात जावं, शेतकऱ्याच्या भूमीमध्ये चांगलं पीक येवो आणि त्याच्यावर सगळ्यांची आपली जीवन आणि उलाढाल अवलंबून आहे आणि सुखशांतीचं वर्ष जावं अशी प्रार्थना ईद निमित्त करतो आणि आपल्या सगळ्यांना ईदमध्ये ईदच्या शुभेच्छा देतो आणि जाता जाता एवढीच विनंती करतो, दुआ में याद रखना.
भाऊ.